नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष naralachi vadi तयार करणार आहोत. वडीला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. वडी मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता अशी परफेक्ट वडी तयार करण्यासाठी वडीचं मिश्रण कितपत शिजवायचं, शिजलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, अगदी अचूक टायमिंग मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व स्टेप फॉलो करून जर वडी बनवली ना तर तुमची वडीसुद्धा अशी अगदी परफेक्टच तयार होणार आहे. आता ही तयार केलेली जी वडी आहे ना ती महिनाभर टिकणार आहे, अजिबात चिवट होणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं, वडी तयार केल्यानंतर चिवट होते, 2-3 दिवसात त्याला बुरशी लागतो, आंबट वास येतो. जर असं होऊ नये यासाठी मिश्रण कसं शिजवावं, कितपत शिजवावं हे व्हिडिओमध्ये अगदी मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. naralachi vadi तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक मोठी वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता हा नारळाचा चव कसा तयार केला तर आधी ओला ताजा नारळ असतो तो फोडून घेतला, त्याचा जे मागचा पाठीचा काळा भाग असतो ना तो पिलरच्या मदतीने काढून घेतला आणि सुरीच्या मदतीने पातळ पातळ असे बारीक काप करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारचा हा चव तयार होतो. आता आपण आज झटपट अशी naralachi vadi तयार करणार आहोत, इन्स्टंट तयार करणार आहोत. त्यासाठी जे वडीचं मिश्रण असतं ना शिजवण्यासाठी लागणारं ते मिक्सरच्या भांड्यामध्येच तयार करून तुम्हाला दाखवणार आहे. आता हे सर्व नारळाचा जो चव आहे तो एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व चव मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने नारळाचा चव मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. एक वाटी ओल्या नारळासाठी बरोबर त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी साखर घ्या. अगदी प्रमाण परफेक्ट होतं, naralachi vadi मस्त अशी गोड तयार होते. आता मस्त असं आपलं इन्स्टंट मिश्रण तयार करत आहोत, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्येच ज्या वाटीने नारळाचा चव आणि साखर मोजून घेतली अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त आपल्याला या ठिकाणी दूध घ्यायचं आहे. दूध म्हशीचं, गाईचं कोणतंही चालेल. जर तुमच्याकडे साय असलेलं दूध असेल ना तर ते वापरलं तर अजूनच वडी एक. आता झाकण लावायचं आहे. झाकण लावून जेवढं शक्य होईल ना तेवढं अगदी मस्त असं बारीक हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त बारीक करून घेणार ना तेवढी तुमची जी वडी आहे ती मस्त अशी तयार होईल. त्यासोबतच त्या वडीचं मिश्रण शिजायला जास्तीचा वेळ देखील लागणार नाही. हे पहा, अशा प्रकारे मिक्सर चांगला असा मी फिरवून घेतला आणि छान असं हे मिश्रण चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी परफेक्ट असं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच हे तयार केलेले मिश्रण वडीसाठी शिजवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती एक मोठी आणि जाडबुडाची कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी मोठीच घ्या, म्हणजे कसं हलवायला व्यवस्थित पडतं आणि वडी देखील छान तयार होते. सुरुवातीला कढईमध्ये 4 ते 5 चमचे तूप घालायचं आहे.
एवढ्याच तुपामध्ये मस्त अशी वडी तयार होते. जास्तीचं तूप वगैरे घालायची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं वडीचं संपूर्ण मिश्रण तुपामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आता सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे वडीचं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाही, कारण ह्यामध्ये ओला ताजा नारळ आहे. जर तुम्ही मोठा किंवा मध्यम गॅसवरती हे शिजवून घेतलं तर ते खाली तळाला लागू शकतं. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मी कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता चांगलं असं तुपामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ही वडीचं मिश्रण शिजवत असताना ना कुठेही मध्ये जास्त कढई सोडायची नाही, सतत असं मिश्रण हलवतच राहायचं आहे. तुम्ही आता पाहू शकता या मिश्रणाला अगदी कापसासारखा दुधासारखा पांढरा शुभ्र रंग आहे आणि हे जे मिश्रण आहे ना ते फारच पातळ आहे. जसं जसं आपण हे मिश्रण शिजवू ना तसं तसं याचा रंगसुद्धा बदलतो, त्याचप्रमाणे थोडंफार हळूहळू घट्ट व्हायला सुद्धा सुरुवात होते. आपल्याला मिश्रणाचा हातावरती घेतल्यावरती गोळी तयार झाली पाहिजे इतपत शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः हे मिश्रण शिजण्यासाठी अगदी कमी गॅसवरती अर्धा तास तरी लागणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी घाई केली तर तुमची वडी अजिबात व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, सतत हलवायचं, कमी गॅस ठेवायचा, म्हणजे कसं मस्त असं वडीचं मिश्रण तयार होईल. या ठिकाणी एक 10 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी गॅसवरती सतत हलवत मी हे वडीचं मिश्रण शिजवूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा याचा रंगही बदललेला आहे आणि थोडाफार घट्टपणा देखील आलेला आहे. पण तरी हे मिश्रण खूप पातळ आहे वडीसाठी. आपल्याला हे वडीचं मिश्रण जे आहे ना ते अगदी घट्ट होईपर्यंत आणि ह्या मिश्रणाची गोळी होईपर्यंत शिजवायचं आहे. त्यामुळे अजून हे शिजवावं लागणार आहे. चला तर अगदी कमी गॅसवरती सतत हलवत आपण हे शिजवत राहूयात. या ठिकाणी टोटल सुरुवातीपासून साधारणतः एक 20 मिनिटं झालेली आहेत. मी कमी आचेवरती हे वडीचं मिश्रण शिजवूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा वडीचं मिश्रण फार घट्ट झालेलं आहे. मी चांगलं असं तळापासून हलवतच आहे. आधी बघा दुधासारखं पांढरं शुभ्र होतं, आता पहा रंग अगदी बदललेला आहे, त्यासोबतच घट्टपणा देखील आलेला आहे. तुम्हाला मी एकदा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी थोडंसं मिश्रण हातावरती बोटांवरती घेतलेलं आहे. गोळी अजिबात तयार होत नाहीये. जे मिश्रण आहे ते बोटांना चिटकून राहते, याचा अर्थ आपलं वडीचं मिश्रण अजून पूर्णपणे शिजलेलं नाही. जर तुम्ही असंच मिश्रण वडीसाठी सेट करायला ठेवलं ना तर तुमची वडी जी आहे ना ती खूपच चिवट तयार होईल, अजिबात ती व्यवस्थित सेट होणार नाही आणि ना जास्त दिवस टिकणार सुद्धा नाही. 2 दिवसातच त्या वडीला बुरशी लागते, वास येतो. अशा प्रकारची वडी अजिबात टिकत नाही एवढं मिश्रण शिजवलं तर. त्यासाठी आपल्याला जर महिनाभर वडी टिकवायची असेल ना तर मी पुढे तुम्हाला सांगेल की मिश्रण कसं शिजवायचं, तेव्हाच तुमची वडी महिनाभर टिकणार आहे. चला तर आणखी साधारणतः 10 मिनिटं तरी आपल्याला कमी गॅसवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यावं लागणार आहे.
या ठिकाणी
सुरुवातीपासून टोटल 30 ते 35 मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी गॅसवरती मी हे वडीचं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे.
तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधी मिश्रण किती पातळ होतं, आता पहा मस्त असं घट्ट झालेलं आहे. मिश्रण असं कलथ्यावरती घेऊन कलथा आपण उलटा जरी केला ना तरी मिश्रण पडायला फार वेळ लागत आहे. अगदी ह्याच थिकनेसचं कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर म्हणजे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता अगदी मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार होतोय, कढईला कुठेही मिश्रण चिटकून राहत नाहीये. अगदी ह्याच पद्धतीचं जेव्हा तुमचं मिश्रण होईल ना तेव्हा समजायचं की नारळाच्या वडीसाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे. आता तुम्हाला मी दाखवते, थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, बोटांवरती असं फिरवायचं आहे. हे पहा अगदी छान अशी गोळी तयार झाली आहे आणि ही तयार झालेली गोळी ना जास्तीची नरमसुद्धा नाही, थोडंसं त्याला कडकपणासुद्धा आहे. आता असं मिश्रण शिजवून झालं ना की लगेचच एक मोठा चमचा आपल्याला ह्या ठिकाणी वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर थोडीशी जास्त घाला म्हणजे वडीला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता ही घातलेली वेलची पावडर देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. मी सुरुवातीला ना ही वडी बनवताना अगदी चिमटीपेक्षा सुद्धा थोडंसं कमी मीठ देखील घातलेलं होतं. व्हिडिओमध्ये ती क्लिप आलेली नाही, पण तुम्ही ना सुरुवातीलाच अगदी थोडंसं मीठसुद्धा घाला. थोड्याशा गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना की पदार्थाची चव आणखी वाढते. हे पहा मस्त असं आपलं हे वडीसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. छान असा गोळा तयार झालेला आहे. अगदी ह्याच पद्धतीचं वडीचं मिश्रण तुम्हाला तयार करायचं आहे, तेव्हाच तुमची वडी महिनाभर टिकणार आहे आणि मस्त अशी खुटखुटीत तयार होणार आहे. म्हणजे वडीला ना मस्त असा एक प्रकारचा छान अशी खुसखुशीतसुद्धा होते. नाहीतर काय होतं, आपण जर वडीचं मिश्रण जास्त शिजवलं नाही ना ती 2 दिवसामध्ये खराब होते आणि खायलासुद्धा तितकी टेस्टी लागत नाही. त्यामुळे हे पहा अशा प्रकारचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता ना मी एका साईडला स्टीलच्या ताटाला ना बटर पेपरसुद्धा लावून घेतला होता, चांगलंसं तूप ग्रीस करून घेतलेलं होतं. आता हे गरम गरम मिश्रण असतानाच ना एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला वडी ज्या ताटामध्ये, ट्रेमध्ये किंवा अशी जर सेट करायची असेल ना तर तुम्ही त्या प्रकारे तुम्ही हे बटर पेपर वगैरे घालून सेट करून घेऊ शकता. हे पहा मी हे तयार करून घेतलेलं गरम गरम मिश्रण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ही प्रोसेस फटाफट करायची आहे, म्हणजे कसं वडी ना अगदी छान अशी सेट होते. आता हे वडीचं मिश्रण आहे ना, तुम्ही एखादं म्हणजे वाटी घेऊन ना वाटीच्या बुडाने सुद्धा हे व्यवस्थित सेट करून घेऊ शकता किंवा हाताला थोडंसं तूप वगैरे लावून फटाफट हे वडीचं मिश्रण सेट करून घ्या. वडीचं मिश्रण फार गरम असतं, तुम्हाला सहन झालं तरच हाताने करा. मला सवय आहे थोडीशी म्हणून मी फटाफट हातानेच हे व्यवस्थित असं एकसारखं प्रेस करून घेणार आहे, म्हणजे छान अशी सेट होईल. हे पहा अशा प्रकारे मी वडी मस्त अशी सेट करून घेतलेली आहे. ताटामध्येच आज मी सेट करणार आहे. आता वरतून ना थोडेसे पिस्त्याचे, काजू बदामाचे काप घालायचे आहे. तुम्हाला जो सुकामेवा आवडतो ना तुम्ही त्या पद्धतीने त्याच्यावरती सजावट करू शकता. नाही केली तरीसुद्धा चालेल, पण कोणताही थोडासा पांढरा पदार्थ आहे, थोडीशी सजावट केली ना दिसायलासुद्धा खूप छान दिसतं आणि खातानासुद्धा सुकामेवा लागल्यानंतर वडीची टेस्ट आणखी वाढते. आता हे पहा अशा प्रकारे सुकामेवा घालून घेतलेला आहे. वरतून थोडंसं केसरसुद्धा घालते, त्यामुळे खाताना ना खूपच छान अशी केसरची सुद्धा चव येणार आहे.
हे पहा, अशा प्रकारे केसर आणि सुकामेवा घालून घेतलेला आहे. छान असं सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं पुन्हा प्रेस करायचं आहे, म्हणजे घातलेले ड्रायफ्रूट्स आणि जे केसर आहे ना ते चांगलं असं वडीमध्ये प्रेस होईल. आता हे जे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ना, सेट करून घेतलेलं वडीचं, ते साधारणतः ना असंच एक 4-5 तासासाठी रूम टेम्परेचरवरती साईडला ठेवून द्या. पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतरसुद्धा ते असंच ठेवायचं आहे एक 4-5 तास, म्हणजे कसं वडी ना मस्त अशी सेट होते आणि मस्त अशी तयार होते, अजिबात त्याचा नरमपणा राहत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, घाई करू नका. जर तुम्हाला नारळी पौर्णिमा रक्षाबंधनाची ही वडी तयार करायची असेल ना, ती आदल्या 2 दिवस आधीच तयार करून ठेवा, म्हणजे खायला देखील ना थोडीशी शिळी झाली ना तिची चव आणखी वाढते, अजिबात खराब वगैरे होणार नाही, त्याची काळजी करायची नाही. चला तर आता आपण ही वडी 4-5 तास अशी साईडला ठेवून देऊया, त्यानंतर कट करून घेऊयात. या ठिकाणी साधारणतः एक 4 ते 5 तास झालेले आहेत. रूम टेम्परेचरवरतीच मी ही वडी अशीच पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. साधारणतः 1 तासामध्ये थंड झाली, त्यानंतरसुद्धा अशीच ठेवली होती, म्हणजे कशी वडी मस्त अशी कटसुद्धा होईल आणि छान अशी सेट होईल. हे पहा, छान अशी सेट झालेली आहे. मस्त असं त्याला थोडाफार कडकपणा देखील आलेला आहे, मस्त असं खुटखुटीतपणा आलेला आहे. आता सुरीच्या मदतीने वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये, ट्रायंगल शेपमध्ये, कोणत्याही चौकोनी शेपमध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. मोठ्या छोट्या जशा तुम्हाला आवडतात तशा तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. वड्यांना गरम गरम असताना अजिबात कट करायचे नाही, पूर्ण सेट होऊ द्यायच्या, काही जास्त त्रास होत नाही या वड्या कट करायला. मी तर पूर्णपणे 4-5 तासानंतर ही वडी कट करून घेत आहे. बरेच लोक काय करतात, मिश्रण गरम गरम म्हणजे थोडंसं कोमट झालं की वड्या कट करायला सांगतात, पण असं करायची काही गरज नाही. पूर्ण थंड होऊ द्या, 4-5 तासानंतर कट करा, खूप छान कट होतात. शेपसुद्धा तसाच तसाच आहे तसा राहतो. हे पहा, अशा प्रकारे मी वड्या छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण खाली बटर पेपर लावलेला होता, त्यामुळे वड्यांना अख्ख्याच्या अख्ख्या मस्त अशा निघतात, अजिबात कुठेही मजदेत तुटत नाही, मस्त अशा निघतात. हे पहा, वडी मस्त अशी निघालेली आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आहे तशी वडी छान निघालेली आहे, खायला ना खूपच टेस्टी झालेली आहे. आता ही तयार केलेली वडी एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी 2-3 वड्या डिमोल्ड करून दाखवते. या वड्या बनवायला ना अजिबात वेळ लागत नाही, घरात उपलब्ध असलेल्या अगदी 1-2 साहित्यामध्येच तयार होतात. फक्त मी काय घातलं, दूध तर सर्वांच्याच घरामध्ये असतं, ओला ताजा नारळ आणि साखर. ह्यामध्ये मी मिल्क पावडर घातलेली नाही, कोणत्याही प्रकारची मलाई घातलेली नाही, इतर इसेन्स घातलेले नाही. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये 2-3 साहित्यांमध्ये ही अगदी महिनाभर टिकणारी नारळाची खुसखुशीत अशी वडी आपली तयार झालेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने मी सर्व वड्या मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवते. वड्या पहा अगदी छान अशा डिमोल्ड होत आहे, अख्ख्याच्या अख्ख्या निघत आहे, कुठेही मध्येच तुटलेले नाही. सुकामेवा आणि थोडंसं केसर घातल्यामुळे वडीची टेस्ट आणखी छान आलेली आहे. अजिबात वड्या चिवट झालेल्या नाहीत. ह्या वड्या महिनाभर मस्त अशा टिकतात. वडीला एक प्रकारचा दाणेदारपणा आहे, अजिबात चिवट वगैरे नाही, रंग पण अगदी छान आलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे मी काही वड्या डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा वड्या आपल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत.
आता या वड्यांना नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनला तुम्ही बनवू शकता किंवा इतर वेळेसुद्धा खायला खूप वड्या छान लागतात. महिनाभर टिकतात, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. वडी पहा मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे, अजिबात चिवट झालेली नाही. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.